मित्रांनो नमस्कार, मी आज आहे पहा पाहू शकता तुम्ही मालवीय पॉईंटच्या रस्त्याने आणि माझ्यासोबत आहेत बलदेव मामा खडके. आणि ही प्लॅस्टिकच्या ज्या बॉटल्स आहेत, ह्या प्लॅस्टिकच्या बॉटल्स, त्यानंतर हे गिलास. तर मामा मला थोडं सांगू शकता का की हे जे पर्यटक येतात त्या पर्यटक जे समजा आपल्या इथं बऱ्याचशा प्लॅस्टिकच्या वस्तू फेकतात, त्यामुळे तुमचे जे हे जनावरं आहेत त्या जनावरांचं काय नुकसान होते आणि नेमकं काय अडचणी आहेत तुम्हाला जे गुराखी आहेत त्यांना?
जनावराला कसं आहे, हे बॉटल, पन्नी, गिलास, ते कागद तर बरं जनावर खाते तर ते पचते, पर पन्नी अशी आहे की ते एकदा पोटात गेली तर ते काही चावण्यात बागू वागुलमध्ये येत नाही.
हो. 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 हो.
वागुलमध्ये आली नाही तर तो जनावर ते पोटातच राहते.
हो.
बस तो पाच सहा महिने राहिला म्हणजे जनावर ॲटोमॅटिकच नाही नाही एकदम गलते ना तो गल्ला म्हणजे हो, म्हणजे आपण काय म्हणतो याला बिमारी झाली, बिमारी त्याला काही बिमारी नाही.
मरण पावतो, गलून जातो, गलून जातो. हो हो हो. पण ते प्लॅस्टिकचे म्हणजे अतिशय विषारी.
हा, विषारी म्हणजे ते पोटात पचत नाही ना.
हो, पचत नाही.
कागद तरी पचते बरं, हे बॉटल पन्नी अशी आहे, हे तरी एकदम नाही खात ढोर, पण कागद हे पन्नी अशी आहे की ते तर खातेच.
हो हो. हो, बरोबर आहे.
आणि हे गिलास फिलास हे वास राहिली याले मी मिठाची या तेलकट कायची वास राहिली.
हो.
आता जनावर कसं पण तोंडात उठ उचलते आणि पोहते.
बरं, मला मला एक सांगा मामा, आता हे जे प्लॅस्टिक आहे मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, हे जर प्लॅस्टिक आपल्याला बंद करायचे असले चिखलदऱ्यामध्ये समजा बा हे जे पर्यटक येतात त्यांना थांबवण्यासाठी काय उपाययोजना कोण करू शकते याच्यावर उपाययोजना?
हा, आता कसं आहे, एरिया आहे फॉरेस्ट, फॉरेस्ट गेला टायगर प्रोजेक्ट, पहिला नाका ते तिथूनच पैसा फाडून राहिले, पैसा वसुली करून राहिले गव्हर्मेंट गाडीपासून.
हो. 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 फाडतात. हो. हो. हो.
दुसरा नाका नगर परिषद.
हो.
मग या लोकांचा कसं आहे, या लोकांचाच त्याच्यावर लक्ष पाहिजे की बा नाही नाही फिरणारे लोक येऊन राहिले, ते फिरणारे तर फिरतीनच, ते पैसे देऊन राहिले, ते फिरून राहिले, ते सौंदर्य पाहासाठी येऊन राहिले, त्याचं काही दोष नाही.
हम्म. हो, की बुवा जसं समजा हो. हो. हो.
पण या लोकांना त्याच्यावर निरीक्षण केलं पाहिजे ना बा, ते पन्न्या बॉटला.
हो, म्हणजे समजा जसं आता उदाहरणादाखल जिप्सीवाले आहे, तर जिप्सीवाल्यांनी जर एक थैली त्यांच्या बाजूला बांधून ठेवली आणि त्याच्यामध्ये हे एक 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 बॉटल त्याच्यामध्ये टाकला आणि इकडे बाजूला जर समजा फेकलं नाही तो कचरा आणि तो कचरा त्या थैलीमध्ये टाकला तर त्याच्यापासून जो पर्यावरणाचं नुकसान होतो, गाई म्हशीचं नुकसान होते, त्यानंतर म्हणजे एकूणच इथल्या सामान्य माणसाला जे जगण्यापासून जो नुकसान होत आहे तो नुकसान होणार नाही, नाही काय?
हो. हो, नाही नाही,
म्हणजे ते प्लॅस्टिकच्या जो कोणी एंट्री करेल चिखलदऱ्याला त्याच्या हाती आपण दिलं पाहिजे एक थैली आणि त्या थैलीमध्ये हे प्लॅस्टिक टाकायला लावलं पाहिजे.
हो बिलकुल.
कुठंही फेकण्यापासून जो कोणी फेकत असेल त्याला काहीतरी फॉरेस्टने, वन विभागाने किंवा नगरपालिकावाल्यांनी त्याला दंड ठोठावलं पाहिजे, नाही काय? जर समजा मानून घ्या एखाद्या माणसानं जर बॉटल फेकताना दिसला किंवा कुठं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आला तर त्याच्यावर दंड आकारलं तर हे नक्कीच म्हणजे याच्यावर रोकथाम होईल,
नाही, त्याच्यावर निरीक्षण केलं तर ते कमी होईल ना.
कमी होईल. बरोबर बरोबर.
नाही तर आपण हे लोक कसं जिथं गाडी उभी करतात तिथं जेवण करतात, पन्न्या बाटला सर्व फेकून देतात, मग जनावरं जातात.
हो हो.
मग त्याच्यात कसं आहे, जंगली जनावरं खाऊ शकते आणि हे पाळीव जनावरही खाऊ शकते.
हम्म. क्या बात आहे. म्हणजे पहा मामा किती अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की नुसते हे पाळीव प्राण्यांसाठीच घातक नाही आहे, तर जे जंगली प्रा जानवर आहेत, जसं सगळे जनावर ते हो हो
जनावर डुक्कर आहे, कोण डुक्कर तर खाऊ शकते, तो डुक्करचा तर डुक्करचा तर विषयच नाही.
हो हो
पण दुसरा एकदम जनावर नाही खाईन, पण डुक्कर तर खातेच.
हो डुक्कर खातात, बरोबर आहे.
हा.
म्हणजे रानडुक्कर याच्यापासून त्यांच्यासुद्धा शरीराला हानी पोहोचते.
अरे आणि आणि म्हणजे पोहोचणंच आहे ना.
हो, तर बरं बरं बरं, धन्यवाद मामा.
चल म्हणजे मी.
म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथं अतिशय महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर पर्यटन स्थळी आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो.